नमस्कार, आज आपण करणार आहे हळदी कुंकासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी हरभरा टिक्की. म्हणजे पालक आणि वाटाण्यापासून टिक्की करणार आहे, तर चवीला एकदम भन्नाट अशी होती. रेसिपीला सुरुवात करू. अर्धा लिटर पाणी ठेवायचं. अर्धा लिटर पाण्याला उकळी आली की त्यामध्ये अर्धी जुडी पालक टाकलेली. पालक नीट करून 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग टाकायचं. त्यामध्ये एक वाटी वाटाणा टाकलेला आहे, ताजा वाटाणा घेतलेला आहे, फ्रोझरचं नाही आहे. आणि छोटा चमचा साखर आणि छोटा चमचा मीठ टाकायचं. साखर टाकल्यामुळं भाजीला हिरवा कलर राहतंय. आणि 2 ते 3 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं, जास्त वेळ शिजवायचं नाही आहे. लगेच चाळणीवरती काढून घ्यायचं आणि त्यातलं पाणी काय पूर्ण निघलं की लगेच थंड पाण्यामध्ये टाकायचं. थंड पाण्यात टाकलं म्हणजे चांगला हिरवागार कलर राहते भाजीचा, त्यामुळे थंड पाणी टाकायचं आणि पूर्ण चांगलं पाणी नितळून घ्यायचं त्याचं. जवळपास तेवढं पाणी ठेवायचं नाही अजिबात त्यामध्ये. आणि लगेच मिक्सरला टाकून असं मोठं मोठं वाटून घ्यायचं, बारीक वाटायचं नाही, असं मोठं मोठं वाटून घ्यायचं. आणि एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकायचं, छोटा चमचा जिरं टाकायचे आणि छोटा चमचा एक अद्रक टाकले खिसून, एक हिरवी मिरची घेतलेली बारीक कापून, त्या कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं हिरवी मिरची आणि अद्रकचा. त्या कच्चेपणा गेला की त्यामध्ये 2 शिमला मिरची टाकल्यात बारीक कापून. शिमला मिरचीला कच्चेपणा जाईपर्यंत परतायचा आणि त्या ओलसरपणा पण गेला पाहिजे तोपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. ते परतून झालं की ते 2 ते 3 मिनिटासाठी हलकीशी अशी मऊ झालं की लगेच त्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आपण वाटणाचं पालकाचं ते टाकून घ्यायचं. आणि गॅस बारीक ठेवायचा, मोठा गॅस ठेवायचा नाही, कारण आपल्या फक्त यातलं ओलसरपणा काढायचा आहे. तेव्हा बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं 2 ते 3 मिनिटासाठी. मोठा गॅस अजिबात करायचा नाही. मग वाटाण्यामधला आणि पालकमधला सगळा असं ओलसरपणा कमी झालं की त्यामध्ये बाइंडिंगसाठी आपल्याला थोडंसं टाकावं लागतं, त्यामुळे ओलसरपणा पूर्ण गेला की लगेच काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. हे थंड झालं की त्यामध्ये 3 बटाटे घेतलेले आहेत, उकडून खिसून घ्यायचे, ते टाकून घ्यायचे. 1 चमचा धन्या पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, आमचूर पावडर टाकायची अर्धा चमचा, गरम मसाला टाकायचा अर्धा चमचा, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, धन्या पावडर टाकायची आणि पुदिना घेतलेले पुदिन्याचे असे पानं पानं टाकायचे, अख्ख्याच असं नाही चिरून घेतलं तरी चालतंय. आणि चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं, काय तर बाइंडिंगसाठी काहीतरी टाकायचं. आता आपण 3 चमचे पीठ भाजून घेणार आहे, तर बारीक गॅसवरती पीठ भाजून घ्यायचं, एकदम मंद गॅसवरती. आणि बेसन पीठ अजिबात कच्चं ठेवायचं नाही, चांगलं वास सुटेपर्यंत आणि कलर चेंज होईपर्यंत भाजायचं. बेसन पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ टाकलं तरी चालतंय. ते बेसन भाजून थंड झालं की मग त्यामध्ये टाकायचं, जसं पाहिजे तसं आपलं थोडं थोडं टाकून मग मिक्स करून घ्यायचं चांगलं, मग ते चांगली बाइंडिंग येते. मग चांगला तर मिक्स झालेलं आहे. ते मिक्स झालं की लगेच टिक्क्या करायला घेणार तर जास्त काय ठेवायची गरज नाही, लगेच टिक्क्या करून घेऊ. थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताला, तेल लावलं म्हणजे हाताला चिटकत नाही. 2 ते 3 थेंब लावायचं, जास्त काही लावायची गरज नाही. दोन्ही हाताला चोळून घ्यायचं आणि जसं आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठी टिक्की पाहिजे तसं आपल्याला करून घ्यायचे आणि सगळ्या टिक्क्या आता असंच करणार आहेत आपण. आता टिक्की करून झालं की त्यावरती अर्धा काजू ती लावून घ्यायचा, थोडासा हलक्या हाताने दाबायचं म्हणजे आतमध्येपर्यंत जाऊन बसतंय. आणि सगळ्या टिक्क्या आता असंच करून घेणार आहेत. काजू लावून ऑप्शनल लावलं तरी चालतंय, पण दिसायला छान दिसतं म्हणून लावलेलं तर सगळ्या टिक्के तयार करून झाले तर आणि पहिले सगळ्या करून घ्यायच्या आणि मग आपण तळून घेणार आहे. तर तुम्ही शालू फ्राय किंवा डीप फ्राय काही करू शकता. तर मी शालू फ्रायच करणार आहे, डीप फ्राय नाही करणार. त्यामुळे एक पॅन घेतलेला, असं पसरट पॅन घ्यायचा, त्यामध्ये असं चांगले टिक्के फ्राय होते. तर 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, ते सगळीकडे असं पसरून घ्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये टिक्क्या ठेवून घेणार आहे. तर बारीक गॅस करायचं, मोठा करायचं नाही. खालच्या बाजूकडून 4 मिनिटासाठी शिकून द्यायचं. खालच्या बाजूकडून चांगला खरपूस कलर आलेला आहे. आता पलटी करून घ्यायचं की छान अशी टिक्की तयार होती. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता तर किंवा शालो फ्राय आपल्याला जसं पाहिजे तसं करायचं. दोन्ही बाजूकडून 3-3 4-4 मिनिटासाठी फ्राय करून घेतलेले तर आपली टिक्की तयार झाली. आतून मऊ आणि वरून कुरकुरीत अशी टिक्की तयार की छान अशी तयार झाली. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यांसाठी किंवा आता हळदी कुंकासाठी बी करू शकता तुम्ही. खूप छान अशी टिक्की तयार होती, लहानांपासून मोठ्यापर्यंत सवडायला आवडेल अशी. माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.